जानी, मैं राजकुमार बोल रहा हूं. तो जानी, ध्यान से सुनो, जहां आग होती है वहां तो धुआं जरूर निकलता है. तर म्या तेच बोलतोय निळू फुल्या तुम्हाला, बघत राहा पडद्यामागचं राजकारण.
वर्ष नवे, कंटेंट नवा, आवाज नवा आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आज Ratnakar Ausekar YouTube channel प्रगती करत आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आहे आणि आपण भरभरून प्रतिसाद देत आहात. असंच सबस्क्राईब करत जा, असंच बेल आयकॉन दाबा आणि आपल्या चॅनलला मोठं करा. मित्रांनो, कालचा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत महत्वाचा दिवस ठरलेला आहे. काल सकाळपासूनच <clears throat> चॅनलचे कॅमेरे फोकस लावून बसले होते, धनंजय मुंडे कधी एकदा मंत्रिमंडळाच्या मीटिंगला येतात. आणि कॅमेऱ्यांचा लेन्स सगळा मुंडेंकडे होता, धनंजय मुंडेंकडे होता. आणि धनंजय मुंडे आले, कॅमेऱ्याचे फोकस ऑन झाले, धनंजय मुंडे मीटिंगला बसले. धनंजय मुंडेंनी वक्तव्य केलं. याला फार महत्व मित्रांनो, लक्षात घ्या. सगळ्या पत्रकारांचा रोष, सगळ्या पत्रकारांचा, चॅनलचा एकच होरा होता की काल धनंजय मुंडे राजीनामा देतील. आणि आम्ही तुम्हाला सांगत होतो की धनंजय मुंडे राजीनामा देणार नाही, धनंजय मुंडे राजीनामा तर देणारच नाही. आणि उलट काल अजितदादांनी सुरेश धसांची लायकी काढलेली मित्रांनो, कारण आदल्या दिवशी अंजलीताई दमानी यांनी जे काही पेपर्स धनंजय मुंडेंकडे दिले, सॉरी, अजितदादांकडे नेऊन दिले, अजितदादांशी चर्चा केली आणि पुरावे सादर केले. कारण अजितदादा वारंवार सांगत होते की आम्हाला पुरावे द्या, आम्ही कारवाई करू. अंजलीताईंनी पुरावे दिले.
आणि अजितदादांनी अंजलीताईंना असा प्रतिसाद दिला की अंजलीताई हुरळून गेल्या. अगदी बाहेरून आनंदानं म्हणाल्या की अशी भेट मला दादा देतील असं मला स्वप्नातही वाटत नव्हतं, कारण माझा आणि दादाचा 36 आकडा आहे. हम नहीं सुधरेंगे. अंजलीताई, तुम्ही कितीही आरोप करा, दादांनी आणि फडणवीसांनी ठामपणे ठरवलेले की कोणत्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा नाही, कारण त्यांच्या लेखी ते दोषी नाहीयेत. कारण तुम्ही घटनाक्रम लक्षात घ्या मित्रांनो. अजितदादांची धनंजय मुंडेंनी भेट घेतली, मग फडणवीसांची धनंजय मुंडेंनी भेट घेतली आणि दोन्ही भेटीतून त्यांना एवढा कॉन्फिडन्स निर्माण झाला की त्याच कॉन्फिडन्सच्या जीवावर त्यांनी बाहेर येऊन सांगितलं की मी ह्या कोणत्याही प्रकरणात दोषी नाही. आणि अजितदादांनी तर धनंजय मुंडेंना निष्पाप, धनंजय मुंडेंना निष्पाप ही पदवी दिली. निष्पाप, पुन्हा त्या निष्पापाला सजा द्यायची नाही. धनंजय मुंडे हे निष्पाप आहेत. उद्या ते वाल्मिक कराडांना सुद्धा निष्पाप म्हणतील. आणि काल राऊतांनी जे एक स्टेटमेंट केले की तुम्हाला लवकरच वाल्मिक कराड हा भाजपच्या एक फार मोठ्या नेतेपदामध्ये बसेल आणि वाल्मिक कराड हा भाजपच्या मांडीला मांडी लावून बसेल, हे भाकीत काल संजय राऊतांनी केलेलं आहे. आणि संजय राऊतांनी काल सकाळी सांगितलेलं होतं की याच्यात काही होणार नाही, तुम्ही किती आकार तांडव करा, धस कितीही तांडव करो, काही फरक पडणार नाही, कारण धसांची लायकी काल अजितदादांनी दाखवून दिली. दादा, 5-5 टर्म आयुष्याची 25, 30-30 वर्ष हे लोक राजकारणात काम करतायत. आता कोणाच्या भाषेत कोणी म्हणतं की धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आका आणि छोटा आका सुरेश धस आहेत. आता हे काय राजकारण माहित नाही, पण एका 5 टर्म आमदार झालेल्या माणसाची लायकी जर अशा पद्धतीने तिथं मोजत असाल, जो अन्यायाच्या विरोधात लढतोय, तो दहशतीच्या विरोधात लढतोय, जो गुंडगिरीच्या विरोधात लढतोय, जो बलात्काराच्या विरोधात लढतोय, जो दहशतीच्या विरोधात लढतोय, त्यांची लायकी काल काढून त्यांना दाखवून दिली त्यांची जागा की मी लहान सहान कार्यकर्त्यांचं ऐकत नाही, <clears throat> त्यांचं मी विचारत घेत नाही. मला अमित शहानी सांगायला पाहिजे, मला नरेंद्र मोदींनी बोलायला पाहिजे, मला फडणवीसांनी बोलायला पाहिजे, मला बावनकुळेंनी बोलायला पाहिजे, मला त्यांच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्या, कारण अजित दादा हे राष्ट्रीय नेते आहेत, हे धस विसरलेले आहेत. अजित दादा हे राष्ट्रीय नेते आहेत, हे धसांना कधी कळावं?
त्यामुळे धसांना त्यांची लायकी दाखवून दिलेली आहे. त्यामुळे आता शेवटी दात आपले ओठ आहे आपले, धस तरी काय करतील? कारण धस पुन्हा म्हणाले, मी कुठं राजीनामा मागितला? कारण धस कधी भूमिका बदलतील याचा कोणताही नेम नाही, असं सारखं वारंवार संजय राऊत सांगतायत. मित्रांनो, तुम्ही घटनाक्रम लक्षात घ्या. <clears throat> अजितदादांची धनंजय मुंडेंनी भेट घेतली, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांची धनंजय मुंडेंनी भेट घेतली. फक्त 5 मिनिटात फडणवीसांनी विषय मिटवला. फक्त 5 मिनिटात, 5च मिनिट तिघांची मिटिंग झाली की जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत राजीनामा नाही घ्यायचा. आणि अचानक काल धनंजय मुंडे आज दिल्लीचा दौरा त्यांनी जाहीर केलेला आहे. ते दिल्लीमध्ये कोणाला भेटणार? ते केंद्रीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री, अन्नधान्य काय ते पुरवठा मंत्री ज्याचे जोशी नावाचे कोण केंद्रीय मंत्री, त्यांना भेटायला जाणार आहेत. अरे वा वा वा, खाद्यांबद्दल एवढं प्रेम उफाळून आलं. दादा बीडमध्ये येत आहेत, पालकमंत्री बीडमध्ये येत आहेत, धनंजय मुंडे दिल्लीमध्ये जात आहेत. का धनंजय मुंडेंना संकेत दिले की धनंजय मुंडे, तुम्ही ज्या अमित शहांना कन्व्हिन्स करा, अमित शहांना पटवून द्या की मी माझा ह्याच्यात कोणताही दोष नाही आहे, संतोष देशमुखच्या हत्येमध्ये माझा कोणताही दोष नाही, मी माझा कोणी कार्यकर्ता दोषी नाही, तुम्ही पटवून द्या आणि अमित शहांना जाऊन सांगा. आता हे केंद्रीय मंत्र्यांना भेटायचं हे जरी सांगायला कारण असलं तर खरं कारण धनंजय मुंडेंचा हा तातडीचा दिल्ली दौरा हेच दर्शवतोय की धनंजय मुंडेंना ह्या दोघांनी आदेश दिले की आता हे तुम्ही दिल्लीच्या दरबारात जाऊन तिथल्या वरिष्ठ नेत्यांची मर्जी संपादन करा, मग तुम्हाला अभय मिळेल, असा एक अंदाज काढला जातोय मित्रांनो. आणि मित्रांनो, आता खरं म्हणजे लोकशाहीचा बाप परळीचा आका. काल तुम्ही त्या ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. त्या ऑडिओ क्लिप व्हायरलचं समर्थन आम्ही करत नाही, कोणत्याच चॅनलवाल्यांनी केले नाही की आम्ही कोणी समर्थन करत नाही. त्या ऑडिओ क्लिप कितपत खरी आहे, कारण ऑडिओ क्लिपमध्ये अनेक आवाज बदलता येतात, काही करता येतात. आजकाल सगळं AI technology आहे. म्हणून मित्रांनो, त्या ऑडिओ क्लिपमध्ये वाल्मिक कराड सांगतायत की तुम्ही नाशिकच्या एका कार्यकर्त्याला सांगताय की तू काय काळजी करू नको, तुझा बाप इथं बसलाय. लोकशाहीचा बाप परळीचा आका. मित्रांनो, म्हणजे आता यापुढे कोणीही आरोप करायचे नाही.
धसांनी किती जरी धसकट बाहेर काढलं, धसांनी किती जरी तांडव नृत्य केलं तरी काही फरक पडणार नाही. अंजलियाताईंनी किती जरी आरोप दाखल केले, अंजलियाताईंनी किती जरी कागदपत्र सादर केले तर आमच्यात काहीही फरक पडणार नाही. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद हे अबाधित आहे आणि त्यांना राजकीय अभय मिळालेलं आहे, <clears throat> असा संकेत काल अजितदादांनी त्यांच्या बोलण्यातून दिलेला आहे. मित्रांनो, 14 करोड जनता अवाक झाली, कारण ज्यांना राजकारणात इंटरेस्ट आहे अशा 14 करोड जनतेपैकी किमान एक 2-5 करोड तरी लोकांना काल डोळे लावून टीव्हीकडे बसले होते की धनंजय मुंडे आता राजीनामा देतील. पण धनंजय मुंडे राजीनामा नाही दिला, उलट धनंजय मुंडेंनीच संदीप क्षीरसागरावर आरोप केले की संदीप क्षीरसागर आणि कृष्णा आंधळेंचे संबंध आहेत का? कारण संदीप क्षीरसागर कोणत्या बेसवर सांगतायत की कृष्णा आंधळेचं काहीतरी बरं वाईट झालं असेल, मग काय त्यांची संबंध होते का? बघितलं का मित्रांनो, उलट संदीप क्षीरसागरना त्यांनी गोवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे यापुढे धनंजय मुंडेवर कोणी आरोप करायचे नाही, आकावर कोणी आरोप करायचे नाही आणि पूर्णपणे पाठीशी आहे सरकार धनंजय मुंडेंच्या, असं हे सिद्ध काल या महाराष्ट्राच्या राजकारणातल्या थोर विचारवंतांना सुद्धा काल डोकं खाजवायची वेळ निर्माण झाली की हे काय घडतंय. आणि हे वैशिष्ट्य मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणाचं की सुरेश धसांना ज्यावेळेस त्यांची लायकी काढली त्यावेळेस अनेकांना दुःख झालं साहजिक आहे. सुरेश धसांच्या कार्यकर्त्यांना दुःख होणे साहजिक आहे. की सुरेश धसांसारख्या एका छोट्या कार्यकर्त्यांना मी बोलत नाही, 5-5 टर्म ते आमदार आहेत. सुरेश धस जरी मंत्री नाही होऊ शकले, सुरेश धस 4-4 5-5 टर्म ते निवडून येतात, बहुमतानं निवडून येतात. त्यांच्या मतदारसंघात त्यांचं काहीतरी कार्य असल्याशिवाय एखादा माणूस 4-4 5-5 वेळा निवडून येत नाही दादा. आणि काल तुम्ही त्यांची लायकी दाखवून दिली, त्यामुळे अख्खा महाराष्ट्र बघत होता. आणि दुसरी गोष्ट, कालच्या पूर्ण घटनाक्रमात मला थोडंसं एक विश्लेषण करावं वाटलं. काल ताई चिडल्या, अंजली ते दमानिया एका न्यूज चॅनलच्या अँकरवर चिडल्या, कारण त्या न्यूज चॅनल अँकरचं एक म्हणणं असं होतं की तुम्ही बीडचे सिव्हिल सर्जन डॉक्टर अशोक थोरातांचं जे आरोप केले ते थोडं सिद्ध करा.
ताई चिडल्या. ताई म्हणल्या की डॉक्टर अशोक थोरातांना वाल्मिक कराडने पैसे दिले असतील व्हीआयपी ट्रीटमेंटसाठी किंवा पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये खालीवर करण्यासाठी. आता हे कितपत सत्यता आहे? त्यामुळे ज्यावेळेस अशा प्रश्नांची सरबत्ती दमानिया ताईवर झाली, त्यावेळेस ताई चिडल्या. ताई को गुस्सा क्यों आता है? कारण ज्यावेळेस ताई समोरच्याला 10 प्रश्न विचारतात, 100 प्रश्न विचारतात, तर एक प्रश्न ताईंना त्या पत्रकाराने विचारत, ताई त्या पत्रकारावर सुद्धा चिडल्या. अल्बर्ट पिंटो को गुस्सा क्यों आता है? हे काय घडतंय महाराष्ट्राच्या कालच्या बातम्या ज्यावेळेस आपण पाहत होतो मित्रांनो, त्याच्यावर मी थोडंसं विश्लेषण असं करतोय की हे काय घडतंय महाराष्ट्रात. आणि दररोज बीडमधलं क्राईम बाहेर येत आहे, दररोज एक नवीन प्रकरण बाहेर येत आहे. कोण सौरभ नावाच्या एका तरुणाला पाण्यात बुडून मारल्याचं प्रकरण बाहेर येत आहे. काल लातूरमध्येच वाल्मिक कराडांचं जवळपास 8 कोटीची बंगला तयार होतो याचं काल व्हिडिओ चित्रीकरण टीव्ही चॅनलनी दाखवलं, बऱ्याचशा चॅनलनी काल दाखवलं. अशी कोट्यवधीची संपत्ती या माणसांकडे येते कुठं? एक गोपीनाथराव मुंडेंचा घरगडी वाल्मिक कराड कोणत्याही राजकीय वरदहस्ताशिवाय एवढी करोडोची हजारो कोटीची संपत्ती कसा जमा करू शकतो? मित्रांनो, राजकारण आणि समाजकारण, समाजकारणाच्या नावाखाली ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार, ज्या पद्धतीनं अत्याचार, ज्या पद्धतीनं खून, ज्या पद्धतीनं जमिनी बळकवले. काल अंजलीताई सांगत होत्या की अजून सुद्धा लोकांची त्यांच्याकडे रीघ आहे, लोक त्यांना भेटायला येतात, फोन करतात, कुठून कुठून लांबून लांबून ताईंना फोनवर आपल्या माहिती देतात की ताई माझी सुद्धा जमीन अशाच पद्धतीने हडप केलेली आहे. अशा किती जमिनी हडप केल्या, अशी किती प्रकरणं बाहेर येणार आहेत हे बीडचे. म्हणजे आका हा सर्वश्रेष्ठ आका झालेला आहे. त्यापुढे सुरेश धसांची लायकी काढली, थोडस दुःख हा सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांना होणं साहजिक आहे मित्रांनो. कारण सुरेश धस लढतायत, अन्यायाच्या विरोधात लढतायत, गुंडगिरीच्या विरोधात लढतायत, भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतायत मित्रांनो. आणि हा जो राख माफियाचा घोटाळा आहे, हे जे राख माफिया आहेत, एका एका पोलीस कर्मचाऱ्यांकडं 50-50 हायवा, 20-20 25-25 जेसीबी एका कर्मचाऱ्याकडं. हे काल दमानियाताईंनी ज्यावेळेस, काल सुरेश धसांनी सुद्धा याचा उल्लेख केला आणि सुरेश धस म्हणतात की माझ्याकडे अजून बरंच, मग सुरेश धस एकदा सांगून टाका ना हे सगळं काय महाराष्ट्राच्या जनतेला.
त्यामुळं कुठंतरी असं वाटतं की मी जे माझं टायटल दिलेलं आहे की धसांची लायकी आणि ताईंची टोपली, म्हणजे ताईंच्या आरोपांना केराची टोपली दाखवली की काय, अशी शंका या महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेच्या मनामध्ये यायला लागली. म्हणजे यापुढे सामाजिक कार्यकर्त्यांनी समाजकार्य करायचंच नाही, सगळ्यांनीच राजकारण करायचं, सगळ्यांनीच भ्रष्टाचार करायचा, सगळ्यांनी सरकारची तिजोरी खाली करायची आणि सगळ्यांनी मिळून या सरकारला लुटण्याचं काम करायचं. कारण तो सरकार कर जमा झालेला पैसा हा तुमच्या आणि आमच्या एका छोट्याशा छोट्याशा गोरगरिबांच्या कर, आपण जो कर देतो, आपण जो टॅक्स देतो, त्या टॅक्सच्या रूपाने हा सरकारची तिजोरी भरली जाते. मग ते जीएसटीच्या रूपाने असेल, आयकरच्या रूपाने असेल, रेन्यूच्या रूपाने असेल, खरेदी विक्रीतून असेल, ज्या ज्या ही जी तिजोरी भरली जाते, ही तिजोरी हे लोक खाली करतायत अनैतिक पद्धतीने. पुन्हा नैतिक अनैतिकच्या गोष्टी आल्यानंतर काल सुप्रियाताईंनी सुद्धा सांगितलं की नैतिकतेच्या बळावर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, तर अजितदादांनी सुप्रिया सुळेंना सुनावलं की नैतिकता आमच्याकडे आहे, तुम्ही आम्हाला नैतिकता शिकवू नका. आता नैतिकता किती आहे संपूर्ण 14 कोटी जनतेला माहीत झालेलं आहे की कुणाची नैतिकता कितपत आहे. म्हणून मी वारंवार रोज तेच बोलतो की नैतिकतेच्या आईचा गो, नैतिकता वेशीवर टांगली. हे मी का बोलतोय मित्रांनो? तुम्हाला खरं वाटतंय म्हणून तुम्ही एवढे मला सबस्क्राईब, तुम्हाला हे माझं एवढे व्ह्यूज मला तुम्ही देता, याला एक वेव कारण आपण जे काही सत्य बोलतो म्हणून माझा हा पडद्यामागचं राजकारण हा कार्यक्रम गाजतोय मित्रांनो. कारण आपण जे आहे ते सत्य सांगतोय, काय वाटतं, कारण राजकारणातल्या गेल्या 40 वर्षाच्या अनुभवातून, कारण गोपीनाथराव मुंडेंचं राजकारण आम्ही जवळून पाहिले, विलासरावजी देशमुखांचं राजकारण आम्ही जवळून पाहिलं, आर आर पाटलांचं राजकारण आम्ही जवळून पाहिलेलं आहे, त्या पवार साहेबांचं राजकारण आम्ही जवळून पाहिलेलं आहे. अरे शरदचंद्र पवार साहेब ज्या लातूरला 1993ला भूकंप झाला त्यावेळेसपासून मी पवार साहेबांना फार जवळून पाहतोय की पवार साहेबांसोबत 8 दिवस भूकंप एरियात फिरण्याचा योग मला आला आणि त्यावेळेस मला कळलं की शरद पवार हे रसायन काय. आणि म्हणून मित्रांनो, आज ह्या सगळ्या हतबलतेवर सर्वसामान्य जनता ही निराश होतीये. कुठंतरी वाटतंय की आता संतोष देशमुखला न्याय मिळणार का नाही, कारण शेवटी मुद्दा तोच येतोय की विषय भरकटतोय, फोकस हलतोय. वारंवार जे सुषमा अंधारे सांगतात की फोकस हलतोय, फोकस हलतोय, फोकस 100% फोकस हलतोय. आणि कुठेतरी आता त्या <clears throat> Santosh देशमुखाच्या कन्येचे डोळ्यातले अश्रू हे कायम असेच राहतील का काय, अशी शंका या महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेली. मित्रांनो, कधी न्याय मिळणार?
कारण आता जवळपास 2-4 दिवसामध्ये वाल्मिक कराडांना जामीन मिळण्याची शक्यता आहे. या उपर जर सुरेश धसांनी जर हा विषय असाच लावून धरला तर कदाचित त्यांना पुढच्या एका आरोपामध्ये अजून एकदा पोलीस रिमांड किंवा SIT रिमांडमध्ये त्याला मिळू शकते. पण जर हे वारंवार हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होणं, वारंवार VIP treatment, ह्या जे आरोप त्या सरकारवर केले जात आहेत, या आरोपाचं खंडन काल अजितदादांनी केलेलं आहे मित्रांनो. आणि काल सगळ्यात महत्वाचा जो कालचा हायलाइटच्या जो न्यूज मध्ये होता की आकाने सांगितलंय की मी तुमचा इथं बाप बसतो, तर लोकशाहीचा बाप, लोकशाहीचा बाप जर कोण असेल तर आका आहे. मित्रांनो, आता खरंच लोकशाही धोक्यात आली का? खरंच गुंडाराज संपणार नाही का? खरंच संतोष देशमुखला न्याय मिळणार नाही का? खरंच त्याच्या आत्म्याला शांती मिळणार नाही का? कारण इथं आता सर्वसामान्य माणूस सुद्धा आपलं तोंड उघडायला भिणार भिणार, कारण त्याला माहीत झालेलं आहे की या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना राजकीय वरदहस्त आहे आणि राजकीय अभय, राजकीय वरदहस्त असल्याशिवाय हे एवढं धाडस करत नाहीयेत. याला सरकार पाठीशी घालतंय का? मुख्यमंत्री हातबल आहेत का? सरकारी यंत्रणा कुचकामी ठरते का? आता SIT मध्ये जे काही यापूर्वी अधिकारी नेमले याच्यातले सगळे अधिकारी बदलले असे सुरेश धस सांगतायत. आता इथून खरा त्याचा शोध होणार आहे, म्हणून त्यांना पुन्हा घुलेंची रिमांड मागितलेली आहे. आता अजूनही सुदर्शन घुलेचा फोन अनलॉक झालेला नाही, अजूनही ते प्रयत्न चालू आहेत. यासाठी पूर्णपणे प्रयत्न करते सरकार, आपल्या पद्धतीने प्रयत्न करत आहे आणि खरे गुन्हेगार आणि आकाचा सुद्धा फोकस हलतोय मित्रांनो. आता कुठंतरी वाल्मिक कराड सुद्धा आका हा शब्द बाजूला सोडून तो आका हा शब्द आता दुसऱ्याला खाली कुठंतरी विष्णू चाटे, सुदर्शन घुलेपर्यंत येऊन थांबतो काय, अशी शंका महाराष्ट्राच्या 14 करोड जनतेच्या मनामध्ये निर्माण झाली. कारण आता आका हा शब्द यापूर्वी कुणाला वापरायचा माहित नाही. मोठे आका, छोटे आका, धाकटे आका. आता आका खाली आला, आकाच्या पायऱ्या खाली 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 आकाच्या पायऱ्या सरकतायत. आता काही दिवसांना असं जाहीर करतील की आका म्हणजे सुदर्शन घुले. झालं सगळं मागचं 1.5-2 महिन्याचं वातावरण फस, सुरेश धस, वातावरण फस. मित्रांनो, म्हणजे खरे सूत्रधार, खरे गुन्हेगार, या गुंडगिरीला प्रोत्साहन देणारे खरे आका हे बाजूलाच राहणार आहेत. त्यांना जामीन मिळणार, ते बाहेर येतील. पुन्हा सन्मानानं त्यांचं जेसीबीतून आपल्याला फुलं उधळायला तयार राहा. मी काल सुद्धा तुम्हाला तेच सांगितलं की त्यांच्या जाहीर सत्काराला तयार राहा.
त्यांना महाराष्ट्र भूषण जरी पदवी दिली तर हरकत, त्यांना मोठ्या मोठ्या पदव्या त्यांना बहाल करा, ताम्रपद द्या, त्यांना अगदी फुलात ठेवा, काही देणं घेणं नाही. पण ह्या संतोष देशमुखच्या हत्येचा फोकस हलू देऊ नका, कारण संतोष देशमुखच्या गुन्हेगारांना जी सजा मिळायला पाहिजे ती सजा मिळणार आहे का नाही ही वादातीत विषय आहे. कारण अजूनही विष्णू चाटेचा मोबाईल सापडत नाही आहे, विष्णू चाटे तोंड उघडत नाही आणि इकडे सांगितलं जातं की विष्णू चाटे सहकार्य करत नाही. मित्रांनो, ही यंत्रणा एवढी सक्षम आहे, बड्या बड्यांची बोलती ओपन करू शकते ही यंत्रणा. तेवढी ताकद या महाराष्ट्राच्या पोलीस खात्यात आहे, तेवढी ताकद या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आहे. हे सगळं काही आहे, पण तरी पण सरकार पाहून सुद्धा मूग गिळून गपचूप बसतंय. कारण इथं आता कुठेतरी महायुतीचं सरकार आहे का, यामधून दादांना नाराज करायचं नाही का, दादाच्या मनात धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा आहे का देवेंद्र फडणवीसांना नाराज करायचं नाही, हे समजणं आता मुश्किल झालेलं आहे मित्रांनो. त्यामुळं काल सगळ्या पत्रकाराच्या दृष्टीनं कालचा दिवस हा फेल गेलेला आहे की ज्या घटनेची, ज्या न्यूजची चर्चा करण्यासाठी सगळ्या चॅनलवाल्यांनी हेडिंग तयार ठेवलं होतं, धनंजय मुंडेंचा राजीनामा, हेडिंग तयार, त्यांच्या डॉक्युमेंटरीज तयार, त्यांचं मागचं बॅकअप तयार करून ठेवलं होतं, सगळं जोडून सुद्धा ठेवलेलं होतं. फक्त आता राजीनामा आला रे आला की ते टाकायचं ठरलं होतं. अशा सुद्धा आमच्या काही न्यूज चॅनलच्या मित्रांनी आम्हाला सांगितले की अरे दादा, आमची सगळी मेहनत वाया गेली, म्हणले काल धनंजय मुंडेंनी राजीनामाच दिला नाही. कसं देतील? कारण आशीर्वाद आहे, राजकीय आशीर्वाद आहे आणि अजून मोठ्यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी ते दिल्लीला जात आहेत. आता दिल्लीत काय ते कोणतं समाजकार्य करायला थोडंच जात आहेत, पण ते सांगितलं जातं की कोणत्या अन्न नागरी पुरवठा मंत्र्यांना, केंद्रीय मंत्र्यांना भेटायला जात आहेत. चांगली गोष्ट आहे, त्यांनी भेटावं. अजून काही महाराष्ट्रासाठी आणता येईल तर जग नक्कीच आणावं. त्याबाबतीत कोणाचंही दुमत असण्याचं कारण आहे, तो त्यांचा अधिकार करते, मंत्री आहेत, जाऊ शकतात. पण दिल्ली दौऱ्याचं गुपित काय आहे हे अजूनही महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेला समजलेलं नाही मित्रांनो. आणि काल अजितदादांनी एक स्टेटमेंट केलं, तुम्ही जर व्यवस्थित जर तुम्ही त्याचा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की आम्ही दिलेल्या कागदपत्रांचा अभ्यास करतोय. आता त्याच्यावर अभ्यास होणार आहे, हे खरं आहे का? आणि दमानिया ताईंचे केलेले आरोप काल धनंजय मुंडेंनी खोडून काढलेले आहेत की ज्यावेळेस ती फ्लाय ॲश ही तिथल्या आमदाराचं करताय ती उचललीच पाहिजे, त्याचा काही उपयोग नाही, म्हणून आम्ही केलेला हा खटाटोप आहे, असं जे त्यांनी सांगण्यात आलं. तर यापुढे फ्लाय ॲशचा कसा काळा बाजार झाला हे दमानिया ताईंनी भरपूर सांगण्याचा प्रयत्न केला, पण दमानिया ताई सुद्धा काल नर्वस झाल्या. दमानिया ताई सुद्धा काल चिडलेल्या सर्व महाराष्ट्रानं पाहिलेलं एका न्यूज अँकरवर, एका चॅनलवर. तर त्यामुळं आज सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार आहे का? खरंच संतोष देशमुखचा फोकस हलतोय का? खरंच त्याच्या हत्यारांना न्याय मिळणार आहे का? का ते सुद्धा हत्यार पुराव्याअभावी निर्दोष सुटू शकतात का? आता काल सुरेश धसांनी या प्रकरणामध्ये वकील म्हणून ज्येष्ठ वकील आणि नावाजलेले वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना देण्यात यावं अशी मागणी वारंवार सुरेश धस करतात. त्यावर निर्णय का होत नाही मित्रांनो? त्यावर सुद्धा निर्णय झाला पाहिजे. आणि सुरेश धसाने सांगितले की अजून बरेच गुपित मला बाहेर काढायचे. काल सुषमा अंधारे सांगितलं की हे आता फक्त 5% अक्का तुम्हाला समजलेले आहेत, 5%, अजून 95% अक्काचे बाहेर यायचं आहे. हे आता मग हे अजून 2-3 महिने महाराष्ट्राचं राजकारण असं उघडल्या जाईल, तोपर्यंत महानगरपालिका निवडणुका लागतील आणि पुन्हा नंतर हे सगळं विरून जाईल आणि पुन्हा निवडणुकीच्या धामाधुमीमध्ये हे प्रकरण मागं पडून संतोष देशमुखचा फोकस हलवून हा प्रकरण बस्त्यात जाईल का, अशी शंका आता निर्माण व्हायला लागली. आणि त्यामुळे मी जे टायटल मी अजून सोडत नाही मित्रांनो की धसांची लायकी. त्यामुळे धसांनी सुद्धा नाराज व्हायची काही गरज नाही. दादांचा स्वभाव आहे, दादा एखादा शब्द बोलून जातात तर पुन्हा नंतर त्यांना पश्चात होतो, अरे मी असं बोलायला नको. अनेक वेळा असं झालेलं आहे मित्रांनो. कदाचित ते पुढे जाऊन असंही म्हणतील की कदाचित मी लायकी हा शब्द असा बोलायला किंवा माझ्या लेवल, दादांनी ज्यांचं लेवल काढलं की मी खालच्या कार्यकर्ते खालचे, धनंजय मुंडे वरचे, सुरेश धस खालचे. धनंजय मुंडेंचा अनुभव सुरेश धसांपेक्षा जास्त आहे असं दादांच्या मते. आणि सुरेश धसांना वाटतं की धनंजय म्हणजे माझ्यानंतर राजकारणात आले ते झाले वरचे, सुरेश धस झाले खालचे. आता कोण खालचे कोण वरचे हे दादांनाच माहिती आहे मित्रांनो. हे असं कालचं सगळं मनोरंजनात्मक राजकारणाचं विश्लेषण आणि युट्यूब चॅनलचं कामच आहे की तुम्हाला हे सगळं सोप्या भाषेमध्ये समजून सांगणार. कारण हे जे क्लिष्ट बातम्या, तुम्हाला विचलित करणाऱ्या बातम्या, सनसनाटी निर्माण करणाऱ्या बातम्या, काल तुम्ही पाहिलं का की राजीनामा झाला, असं झालं, काय काय चॅनल्स काय काय सांगत होते की ज्यांना आपला TRP वाढवण्यासाठी काही काही हेडिंग टाकून त्या बातम्या पळवणे, निर्दोष माणसाला दोषी ठरवणे. आणि म्हणून काल सुद्धा मित्रांनो आपण जे पाहिलेले चॅनलमध्ये की अंजली ते दमानिया हे सिद्ध करू शकले नाहीत की डॉक्टर अशोक थोरातांचा काय रोल आहे, डॉक्टर अशोक थोरातांचा काय संबंध ह्या प्रकरणामध्ये, का त्यांनी पोस्टमार्टम केलं हे त्यांचा दोष आहे, कारण ते डॉक्टर आहेत, ते त्यांचं कर्तव्यच आहे. आता डॉक्टर अशोक थोरात इथे इंडियामध्ये नाही, डॉक्टर अशोक थोरात 30 तारखेच्या नंतर येणार, नंतर त्याचा ते खुलासा करतील. पण ह्यांनी जो घेतला त्याच्यात आरोप आहे, त्यांनी जो आरोप केला की त्याला जे व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते, कारण तिथले सिव्हिल सर्जन धनंजय मुंडेला आणि वाल्मिक कराडना फेवरेबल आहेत, म्हणून डॉक्टर अशोक थोराताचं नाव समोर आलं. म्हणून डॉक्टर अशोक थोरातांच्या आंबेजोगाई इन पियुष या हॉटेलची चर्चा झाली. का एखाद्या डॉक्टरने हॉटेल बांधू नये का? एका डॉक्टरने संपत्ती कमवणे का? संपत्ती कमवण्याचं गुत्त काय फक्त राजकारणाच्या भ्रष्टाचारी लोकांना दिलेलं आहे का? असाही प्रश्न आहे. आता ताई सांगतात की त्यांच्यावर 24 भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. मग इतके दिवस काय झालं? <laughs> सगळं असाच कार्यक्रम आहे मित्रांनो. आपण फक्त हतबल होऊन पाहत राहणे, आपण हा राजकीय तमाशा पाहत राहणे, सगळ्यांच्या रोजच्या लायकी मोजणे आणि त्याच्यातून जेवढं काही आम्हाला आमच्या पद्धतीनं सुचेल, जेवढं काही आम्हाला त्याचं विश्लेषण करता येईल, तेवढं देण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतोय. मित्रांनो, योग्य वाटलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ratnakar ausekar चॅनलला आशीर्वाद द्या. नमस्कार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव ratnakar ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव ratnakar ausekar. 51 आवाजांचा बादशहा ratnakar ausekar. Contact 9890398788.
आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. ratnakar ausekar YouTube channel.